गर्लगुंजीच्या पहिल्या महिला आशा अजित पाटील इंडियन एअरफोर्सच्या सी जी ओ पदावरून निवृत्त. गर्लगुंजी तालुका खानापूर गावच्या पहिल्या महिला आशा अजित पाटील या इंडियन एअरफोर्सच्या सी जी ओ या उच्च पदावरून व चाळीस वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्त झाल्या. यानिमित्त गर्लगुंजी तालुका खानापूर येथील माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर निवृत्त सैनिक अनिल मेलगे यांचा सत्कार सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबूराव मेलगे होते, तर कार्यक्रमाला निवृत्त कॅप्टन पांडुरंग मेलगे, निवृत्त सुभेदार चौगुले व इतर पदाधिकारी होते. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, फोटो पूजनाने झाली. यावेळी सत्कार मूर्ती इंडियन एअरफोर्सच्या सी जी ओ आशा अजित पाटील व अनिल मेलगे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अक्षय बाबूराव मेलगे म्हणाले की गर्लगुंजी गावच्या पहिल्या महिला आशा अजित पाटील या इंडियन एअरफोर्स सारख्या सेवा दलात सी जी ओ उच्च पदापर्यंत बढती घेऊन व चाळीस वर्ष सेवा बजावली अशा त्या एकमेव महिला आहेत. याचा गर्लगुंजी ग्रामस्थांना सार्थ अभिमान वाटत आहे. महिला अधिकारी म्हणून इंडियन एअरफोर्सच्या उच्च पदावरून निवृत्त झाल्या. त्यांचे पती हे अजित पाटील हे सुद्धा माजी सैनिक उच्च पदावरून निवृत्त झाले. तेव्हा गर्लगुंजी गावच्या पदवीधर मुलींनी सैन्यात भरती होऊन गर्लगुंजी गावचे नाव उज्ज्वल करावे. आता बारावी पास अथवा पदवीधर मुलींना सैन्यात भरतीची संधी मिळत आहे, त्या संधीचं सोनं करून घ्यावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या वेळी गर्लगुंजी गावातील निवृत्त आर्मी अजित पाटील, शिवाजी चौगुले, राजू हप्पन्नावर, प्रभाकर पाखरे, श्रीधर पाटील, अजित मेलगे, शाहू पाटील, सुनील मेलगे, विठ्ठल गोरे, सिद्धाप्पा हुंद्रे, प्रकाश निट्टूरकर, बळीराम पाटील, नारायण पाटील, परशुराम पाटील, अनिल गोरे, सागर गोरे तसेच गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मारुती कुकजी यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार कल्लप्पा मेलगे यांनी मानले.